अग्नेयने जसं ते इन्व्हलप उघडून बघितलं त्याची नजर आपोआप बारीक झाली आणि कपाळावर किंचित आट्या पडल्या. हे हे लेटर कोणी दिलं तुला? त्याने त्या लेटरवरच्या तिच्या नावावर नजर रोखत तिला प्रश्न केला, कारण आता अग्नेयचा मेंदू ऑन ट्रॅक आला होता आणि तो आता एक एक करून सगळ्या कड्या जोडू लागलेला. हे काम कोणी आणि का केलंय हे त्याला चांगलंच माहीत होतं, कारण त्याच्या वाटेला जाण्याची हिंमत त्याच्याशिवाय बाकी कोणाचीच नव्हती. आरव, त्याने रागातच आरवचे पराक्रम बघून दात ओठ खाल्ले, कारण तो सियाला असं डायरेक्ट त्याच्या समोर आणून उभा करेल हे त्याला अपेक्षित नव्हतं. हम्म ह्या कामासाठी साहेब सकाळपासून गायब होते तर, पण पण कोणाला विचारून ह्याने हा डिसिजन घेतलाय? कोणालाही हा असा रेफरन्स थ्रू इतकी मोठी पोझिशन नाही देऊ शकत हे ह्याला माहीत नाही का? भलेही समोर सिया होती तरी तो कोणासाठीही त्याच्या कंपनीच्या अल्गोरिदमला नुकसान पोहोचवू शकत नव्हता. अग्नेय मनात विचार करतच होता की तुम्हाला आता असा आव आणून काय सिद्ध करायचं आहे की तुम्हाला ह्याबद्दल काहीच माहीत नव्हतं का? पण तुमच्या त्या छोट्या शेपटीने हे लेटर अगदी घरात आणून दिलंय मला. सियाने आत्ताही बोलत मानेला झटका दिला. पण ही बाई अशीच मानेला झटका देत राहिली तर ती मान एक तर मोडेल तरी, नाही तर लचकेल तरी. मग ही काय करणार? तिच्या उत्तरावर अग्नेयने तिला काही न बोलता आरवला फोन करायला त्याचा मोबाईल उचललाच होता की परत हे कोंबडीचं पिल्लू नाचू लागलं. तुम्ही तुम्ही हे मुद्दाम केला ना? तुम्हाला फक्त मला त्रास द्यायची संधी हवे असते. सियाला अग्नेयचा भयंकर राग आलेला. ती जितकं त्याच्यापासून लांब राहत होती हा तितकाच तिच्या समोर येऊन उभा राहत होता. Excuse me, first of all मी मी काहीच नाही केलंय आणि सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग, माझी सेक्रेटरी व्हायला खूप जास्त एक्सपिरियन्स आणि डोक्याची गरज असते. इवन त्या व्यक्तीचं क्वालिफिकेशनही तितकंच हाय लागतं. कोणी फ्रेशर्स माझी सेक्रेटरी होणं इम्पॉसिबल आहे. तिच्या आरोपांना विनाकारण हे साहेबही ऐकणार होते का? आधीच आरवने नसते पराक्रम करून त्याचं डोकं उठवलेलं, त्यात ही बया कधीच त्याला बोलूही न देता डायरेक्ट त्याच्यावर फायरिंग करायची. पण त्याचं असं टोचून बोलणं ऐकून सियाला वाईट तर वाटलंच, पण त्याचा रागही आला, कारण तो तिच्या हुशारीचा उद्धार करत होता ना.
माझ्या शिक्षणावर तर तुम्ही जाऊच नका. पोस्ट ग्रॅज्युएशन करतीये मी. आणि हो, तुमच्या या अति हुशार माणसांनी भरलेल्या कंपनीत मी इंटरव्ह्यू द्यायला आली नव्हती. तर तुमचा तो गुणी भाऊ हे लेटर घेऊन माझ्या दारात आला होता. त्याचं काय हा? हे बघा, आधी एकेकाळी ह्या कंपनीत जॉब करण्याचं माझं स्वप्न देखील होतं, पण जेव्हापासून मला कळालं ही कंपनी तुमची आहे, मी या कंपनीचा विचारही माझ्या मेंदूच्या डेटाबेसमधून डिलीट करून टाकलाय. पण तुम्हाला तर मला त्रास द्यायची संधी हवे असते ना, म्हणून ही सेक्रेटरीची पोझिशन देऊ करताय. म्हणजे दिवस रात्र तुम्ही माझ्या डोक्यावर नाचाल. पण पण इतकं लक्षात ठेवा, एक टाइम मी आयुष्यभर घरी बसणं पसंत करेन, पण तुमची सेक्रेटरी कदापि नाही. सियाची सुटलेली ट्रेन नको त्या प्लॅटफॉर्मकडे पळत सुटलेली बघून आता अग्नेयाचं डोकं फिरलं ना. आधीच खूप शीघ्रकोपी होता तो, त्यात राग तर त्याच्या मस्तकावर विराजमानच असायचा. तरी सियाच्या बाबतीत त्याचं मन बरंच संयमी होतं. पण आता त्याची काय चूक ना, जर त्याच मुलीला जीव वर आलाय तर तो काय करेल? एकतर हा विषय त्याला काहीच माहीत नव्हता, त्यात ही बाया कंटिन्यू बोलत चाललेली. Shut up, just shut up. पुढच्या सेकंदाला अग्नेयचा आवाज त्या केबिनमध्ये असा काय दणाणला की सियाच्या आवाजाने तिच्या घशात रिटर्न एंट्री घेतली आणि ती घाबरून चार पावलं मागे झाली. त्याचा तो रागाने भरलेला चेहरा बघून टचकन पाणी आलं तिच्या डोळ्यात. What do you think? Hmm मी मी इथे फ्री बसलोय का? Answer me damn it, free बसलोय का मी? लुक, माझ्याकडे इतका टाइमही नाही की मी अशी युजलेस कामं करत बसू. इवन माझ्या एका मिनिटाची व्हॅल्यू तरी माहीत आहे का तुला? प्रत्येक वेळी माझ्यावर आवाज चढवतेस, समजतेस कोण तू स्वतःला आणि आहेसच कोण तू? माझंच चुकलं, मागच्या वेळी तुझ्याशी थोडं नॉर्मल काय बोललो, तू तर मला खूपच हलक्यात घेतलंस. एक गोष्ट तुझ्या या युजलेस माइंडमध्ये फिट करून घे, you you are nothing for me, do you understand? Next time परत हे तोंड जर विनाकारण माझ्यासमोर उघडलंस तर माझ्याहून वाईट कोणी नसेल. Now now get lost. अग्नेयला सियाच्या उद्धटपणाचा इतका काय राग आला की त्याने तिला चांगलीच खरी खोटी सुनावली आणि रागात मोठे मोठे श्वास घेत चेहरा फिरवला. तिच्या त्या अबोल नजरेतनं वाहणारं पाणी त्याच्या हृदयाला कितीही घायाळ करत असलं तरी सध्या त्याचा राग खूप वरचढ झालेला.
पण इकडे सिया मात्र त्याच्या शेवटच्या वाक्यावर पुरती विखरून गेली. तिच्या डोळ्यातले अश्रू थांबायचं नावच घेत नव्हते. इतकंच काय, ती त्याच्या बोलण्यावर इतकी दुखावलेली की तिला त्याने जायला सांगूनही जणू तिचं हृदयच नाही तर शरीरातला प्रत्येक अवयव जागेवर फ्रीज झालेला. अग्नेयने नजर फिरवत आरवला फोन करायला तोच शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. या दोघांमध्ये मस्त युद्ध पेटवून हा अजून काड्या लावायला आलेला वाटतं. आरव नॉक करून आत आला. जशी अग्नेयाची नजर त्याच्यावर पडली, त्याच्या डोळ्यातलं रक्त मेंदूपर्यंत पोहोचलं ना. आत्ता अग्नेयाचा राग त्याच्यावर बरसणार. तोच आरव सोबत एक मुलगीही आत आली आणि इथे अग्नेयने रागात जबडा आवळला. त्याला आरवची सगळी शाळा पुरती कळत होती. डोअर नॉकआउट होताच सियानेही पटकन तिचे डोळे पुसत स्वतःला नॉर्मल करत दरवाजाकडे पाहिलेलं. पण आरव बरोबर आलेल्या मुलीला पाहून सिया तर तिला बघतच राहिली, कारण ती मुलगी कमालीची सुंदर होती. तिने ब्लॅक कलरचा गुडघ्याच्या बराच वर असणारा बॉडी फिटिंग स्कर्ट घातला होता आणि वर ग्रे कलरचा शर्ट, ज्यातून तिच्या शरीराचं एकूण एक वळण स्पष्ट दिसत होतं. आरव, यू? अग्नेय आल्या आल्या आरववर बरसणार. भाई, अरे मी मी तुला सांगायचंच विसरलो. मी माझ्यासाठी ॲज अ सेक्रेटरी म्हणून सियाला अपॉइंट केलंय. आरवने सांगायला उशीर की ते अग्नेयचा जबडा इतका काय आकसला गेला की त्याच्या गळ्यावरची ती हिरवी कंच नस फुगून वर आली. पण आरवचे शब्द कानावर पडताच इथे सियाचे पाण्याने भरलेले डोळे झटक्यातच मोठे झाले. काय? तू तुझी सेक्रेटरी? सिया एक नजर आरवकडे बघून अग्नेयकडे बघते, पण आत्ता सध्या तरी साहेब त्यांच्या छोट्या नवाबांचे पराक्रम त्याच्या तीक्ष्ण नजरेने घुरत होते ना. हा आता त्याच्या भाईचा किती मार खाणार होता देव जाणे. सिया, अगं ह्याने तर तुला त्याच्यासाठी अपॉइंट केलेलं, मग तू ह्यांच्यावर का बरसलीस? त्यांना तर काही माहीतही नव्हतं. सिया, अगं काय झालंय तुला? हा तुझा स्वभाव नाही, तू कधीच कोणावर चिडत नाहीस, मग प्रत्येक टाइमला विनाकारण त्यांच्यावर का चिडत असतेस? कॉफी कांड नंतर ते कधीच तुझ्यासोबत वाईट नाही वागले, मग तुला काय हक्क आहे त्यांचा रागराग करण्याचा? बरोबर बोलले ते, मी त्यांच्यासाठी कोणीच नाही. तसंही माझ्यासारख्या मुलीला का जवळ करतील ना ते?
सियाला मनातच स्वतःच्या कृत्यावर ओशाळून आलं आणि रागात अग्नेयने दाखवलेली तिची पायरीही दिसली. हो, माझी सेक्रेटरी. अगं भाईची तर पर्सनल सेक्रेटरी मिस कृती आहेत आणि त्या मागचे तीन वर्ष झाले भाईला असिस्ट करतायत. आरवने सांगायला उशीर की सियाचं लक्ष कृतीवर गेलं. तिचं ते स्टायलिश राहणीमान, रॉयल ब्युटी आणि प्राइजलेस ॲटिट्यूड बघून सियाला स्वतःची लाजच वाटली. सिया, ते बरोबर बोलत होते. अगं तू त्यांची सेक्रेटरी होण्याचा विचार तरी कशी करू शकतेस? त्या मुलीला बघ, इतकी परफेक्ट मुलगी समोर असताना ते आपल्याला का अपॉइंट करतील? तिच्याकडे बघूनच कळतंय की ती किती स्मार्ट आणि क्वालिफाईड आहे ते. सिया, अशी कशी आज तू पहिल्यांदा स्वतःची चादर विसरून गेलीस? सियाचं मन अग्नेयच्या वागण्याने इतकं काय भरून आलं की तिने पटकन खाली मान झुकवली. त्याच्या एकूण एक वाक्याने तिच्या हृदयाचे शेकडो तुकडे झालेले. मिस सिया, आत्ता तुमचा गैरसमज दूर झालाच असेल की मी तुम्हाला अपॉइंट नाही केलंय. आरवने स्पष्टीकरण देताच आता जशी अग्नेयची रागीट नजर सियावर आली तसं त्याला त्याच्या हृदयात चलबिचल जाणवली आणि हृदयात खोलवर काहीतरी तीव्र टोचून गेलं. तिच्या त्या झुकलेल्या पापण्यांचा ओलसरपणा बघून त्याला आपण तिला काय काय बोलून गेलो याची जाणीव झाली आणि त्याने वेदनेने त्याचे डोळे घट्ट मिटून घेतले. तिचं आजचं वागणं त्याला भलेही आवडलं नव्हतं, पण तरी तिच्यावर राग धरायला त्याला जमतच नव्हतं. त्याच्या प्रश्नावर सियाने खाली मान ठेवूनच कशीबशी फक्त होकारार्थी मान हलवली. त्याच्या इतक्या टोकाचं बोलण्याचं खूप वाईट वाटलेलं तिला. त्यात रडूही येत होतं, पण का हे तिलाच उमगत नव्हतं. आजपर्यंत खूप लोकांनी गरिबीमुळे तिचा अपमान केलेला, मग ते कॉलेजमध्ये असो किंवा कॅफेमध्ये, पण तेव्हा तिला काहीच वाटायचं नाही. कदाचित त्या टोमण्यांची सवय झालेली तिला. मग आजच अग्नेयच्या बोलण्याचं आपल्याला इतकं का वाईट वाटतंय हेच तिला समजत नव्हतं. नक्की त्याने तिला सेक्रेटरी म्हणून अपॉइंट केलं नाही ह्याचं वाईट वाटलेलं की त्याने तिला तिची जागा दाखवली ही गोष्ट मनाला लागलेली, हे तर तिलाच माहीत. पण आज त्यानेही न कळत तिला तिच्या गरिबीची जाणीव करून दिल्यासारखं वाटलं तिला.
सर, पुढच्या दहा मिनिटात तुमची कॉन्फरन्स हॉलमध्ये मीटिंग आहे. कीर्ती सियाकडे पूर्ण दुर्लक्ष करत अग्नेय समोर आली. पण जिथे एका नाजूक कळीने त्याचा जीव घेतलेला तिथे आता कोणी अप्सराही समोर आली तरी त्याला काही फरक पडणार होता का? कीर्तीने सांगूनही अग्नेयची सियावरची नजर बिलकुल हलली नाही. ते बघून इथे कीर्तीने रागात सियाकडे पाहिलं. तिला तर समजतच नव्हतं ही दोघं या मुलीला इतकं का एक्सप्लेन करतायत ते. आरवला कळत होतं अग्नेयाला सियाशी बोलायचं आहे, पण आता तो तो चान्स तर त्याला देणार नव्हता ना. भाई, तू तुझ्या मीटिंग कंटिन्यू कर, मी आपल्या स्टाफसाठी आपण जी दिवाळी पार्टी देतोय त्याची तयारी कुठवर आली ते बघून येतो. आता सियाही आहे म्हटल्यावर माझ्यासाठी सगळं अरेंज करणं सोपं होईल. आम्ही स्टाफला द्यायच्या गिफ्टचेही डेमो बघून घेतो आणि बाकी तुला इव्हिनिंगला अपडेट देतो मी. ठीक आहे, चल सिया, आपल्याला आज भरपूर कामं आहेत. आरव मुद्दाम सियाचा हात पकडून मागे वळणार की आरव या साहेबांनी हात पकडल्यावर इथे मिरच्या झोंबल्या ना. क्षणातच अग्नेयची हाताची मूठ आवळली गेली. आधीच मगाशी तो तिच्यावर रागवला, तिला नको ते बोलला म्हणून त्याला खूप अपराधी वाटत होतं. त्यात तिच्या त्या ओलसर पापण्या जीव घेत होत्या आणि हे कमी होतं म्हणून आता हा आरव त्याला अजून जळवायचं काम करत होता. येस भाई. आरवने असं काय इनोसंटली मागे वळून पाहिलं की मी काही केलंच नाही. पण जिने बघायला पाहिजे होतं ती बाया मागेच काय पुढेही मान वर करून बघत नव्हती, फक्त खाली मान घालून उभी होती ती. ते ते म्हणजे अग्नेयने त्याच्या भुवईच्या कोपऱ्यात बोटाने खाजवत हळूच आरवला सियाला इथे ठेवून जायचा इशारा केला. पण आरव तो आरव होता ना, असा कसा लगेच वळेल. पण आज पहिल्यांदा आपल्या भाईला असं कळवळताना बघून त्याला पुरेपूर मज्जा येत होती. यार, ही मुलगी माझ्याकडे बघत का नाही आहे? I know मी रागात जास्त बोलून गेलो, पण म्हणून काय ही असं तोंड फिरवणार का? त्या नाजूक कळीला फुलायच्या आधीच कोमेजून गेलेलं बघून इथे अग्नेयचं हृदय तुटत होतं.
भाई, अरे तुला जे बोलायचं आहे ते आता आठवत नसेल तर आठवल्यावर मला मेसेज करून आरामात सविस्तर सांग. ते काय आहे ना, आत्ता माझ्याकडे खूप काम आहे बाबा, त्यामुळे मी मी सियालाही तिची सगळी कामं एक्सप्लेन करून माझ्या कामाला लागतो. मिस कीर्ती, अशाच उभ्या राहणार आहात का? भाईला काय हवे नको ते बघा जरा. आफ्टर ऑल तुम्ही त्याच्या पर्सनल सेक्रेटरी आहात ना. आरवने जाता जाताही अशी काय ठिणगी टाकली की त्याच्या पर्सनल या शब्दावर जोर देऊन बोलण्यावर सिया आणि अग्नेयने एक साथच एकमेकांकडे पाहिलं. तिच्या नजरेतलं दुःख त्याच्या मनाला स्पर्शून जाताच तो लगबगीत पुढे येणार की सिया तिच्या डोळ्यातलं पाणी अडवत तडक तिथून बाहेर पडली. आरव, you dash. पण तिला असं रडत जाताना बघून अग्नेयने रागात त्याच्या टेबलवरचा पेपरवेट उचलला. भाई, उरलेल्या शिव्या आता रात्री दे. आरवही आता आग लावून समाधानाची ढेकर देत पळत सियाच्या मागे सुटला आणि इथे हा पेपरवेट जाऊन त्या डोअरला आदळला आणि त्याचे तुकडे इतरत्र विखुरले. अजून थोडा टाइम जरी आरव तिथे थांबला असता तर त्याची अंत्ययात्रा फिक्स होती, पण अग्नेयच्या या रिॲक्शनने कीर्ती दचकलीच. नेमकं आपल्या बॉसला अचानक झालं काय या आविर्भावात ती त्यालाच बघत राहिलेली. मिस कीर्ती, मी तुला मला बघायची सॅलरी देतो का? You don't have any work. हीच कळीची नारद म्हणून अग्नेयाला सर्वात जास्त हिचाच राग आलेला. हिला मीटिंग बद्दल बोंबलत आत्ताच यायचं होतं का, हाच प्रश्न पडला त्याला. सियाने पर्सनल या शब्दाचा कोणता अर्थ घेतला असेल या विचाराने आता अग्नेय भयंकर अस्वस्थ झालेला. आधीच तिला काही बाही बोलण्याने व्याकुळ झालेलं त्याचं मन तिचं डोळ्यातलं पाणी आठवून तिळतिळ तुटत होतं. त्यात आरव अतिची ठिणगी पेटवून गेलेला. सर, सर ते तुम्हाला कॉफी पाठवू? घ्या, इथे हृदयात आग लागलीये आणि तिथे हिला कॉफीचं पडलंय. अगं बाई, जा ना जा, स्वतःचा जीव वर आलाय का तुला, जे खवळलेल्या वाघाच्या शेपटीवर पाय देतीये? मी मी जाते. अग्नेयाच्या जळजळीत नजरेचे अंगार बघून कीर्ती तिथून बाहेर पळाली. Aarav, today I definitely kill you. मुद्दाम मुद्दाम तिला तुझी सेक्रेटरी बनवलंस ना तू, पण तू विसरला वाटतं मीही तुझाच भाई आहे. अग्नेय दात ओठ खात त्याच्या टेबलवरच सगळं उधळून त्याच्या मीटिंगला निघून गेला.
रागाने त्याच्या अंगाची कितीही आग होत असली तरी त्याचा परिणाम त्याच्या कामावर होऊ देणार नव्हता तो. आरव, तू तू आधी का नाही सांगितलं की तू मला तुझ्या सेक्रेटरीसाठी अपॉइंट केलं ते? उगीच मी त्यांच्या समोर नसता गोंधळ घातला. सियाला भलेही अग्नेयच्या बोलण्याने हर्ट झालेलं तरी आपणही त्याला काय काय बोललो आठवून आत्ता तिला खूप अपराधी वाटत होतं. अरे मी सांगितलं तर होतं ना की सीईओची सेक्रेटरी म्हणून, पण त्यातही तुला पहिला भाईचा विचार आला, त्यात माझी काय चूक? तुला काय मी खरंच या कंपनीचा एम्प्लॉई वाटलो का? हे बघ, भलेही मला रॉकी दादापेक्षा कमी सॅलरी असली तरी मीही या कंपनीचा नावाला का असेना पण सीईओ आहे यार. आरवचं ते बोलताना बारीक झालेलं तोंड बघून सियाला हसूच आलं. असा काय गरीब चेहरा केला होता त्याने की समोरचा रडूनच देईल. अलेले, किती गोड आहे हे बाळ. बरं बोल, मला काय काम करावं लागेल? सिया आरवचे प्रेमाने गाल ओढत मुद्द्यावर आली. अग्नेयच्या बोलण्यावर ती मनातून कितीही दुखावली असली तरी विनाकारण तिला तिच्या दुःखाचा आरव समोर प्रचार करायचा नव्हता. काम काम तर आता तुला आणि मला खूप करायचे आहे. पहिलं तर आपण परवाच्या दिवाळी पार्टीची प्लॅनिंग पूर्ण करून टाकू. Wait, let me check. मघाशी मी ॲडमिन टीमशी बोलून इव्हेंट ऑर्गनायझर बोलवला होता. मे बी आत्तापर्यंत ते आलेही असतील. यावेळी अशी पार्टी अरेंज करू ना की जो तो अग्निहोत्री एंटरप्राइजेस मध्ये काम करायला अक्षरशः लोळला पाहिजे, लोळला. आरव बोलता बोलता सियाला घेऊन लिफ्टमध्ये आला. हे हे जरा जास्तच नाही झालं का? त्याचं बोलणं ऐकून इथे सियाने त्याच्याकडे दोन्ही भुवया उंचावत बघितलं. तशी त्याने बत्तीशी दाखवली. आत्ताच काय ते हसून घ्या आरव बाबू, कारण ज्या आगीला तुम्ही भडकवून आलाय ना, आज तोच तुला किती लोळवून मारणार आहे ह्याची तुला कल्पनाही नाही. संध्याकाळचे आठ वाजून गेलेले तरी सिया तिच्या कामात गुंतून होती. पहिला दिवस असल्याने सर्व काम समजायला तिला थोडा टाइम लागला, तरी तिने खूप लवकर पिकअप केलेलं.
कितीही नाकारलं तरी ह्या कंपनीत काम करायचं तिचं स्वप्न होतं आणि नशिबाने ही संधी तिच्या समोर चालून आल्यावर ती सोडणार थोडी ना होती. म्हणूनच आरवचा तिच्यावर असणारा विश्वास जपत पहिल्याच दिवसापासून ती मेहनत करत होती. आरवने तिला त्याच्याच केबिनच्या बाजूला असणारी छोटी केबिन रेडी करून दिलेली. आपली स्वतःची केबिन बघून त्या भाबड्या लेकराच्या तोंडावर काय तो आनंद झालेला विचारूच नका. सकाळपासून पार्टीच्या ऑर्गनायझेशनमध्ये ती अशी काय हरवलेली की क्षणभरासाठी का असेना पण तिला अग्नेयच्या बोलण्याचा विसर पडलेला. अशीच तर होती ती, अगदी स्वच्छ आणि निरागस मनाची. कोणतीही गोष्ट ती जास्त पकडून ठेवायचीही नाही. हे काम संपवून आता निघण्याच्याच तयारीत होती ती की सिया अगं उठ, चल पटकन, त्या कॅटरिंगच्या टीमने आपल्या लिस्टनुसार काही मेन्यू रेडी केलेत, आपण टेस्ट करून फायनल करू. हे हे माझं सगळ्यात आवडीचं काम आहे, फुकटचं खायला भेटणार या आविर्भावात आपले आरव बाबा खुश झाले ना. आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिच्याही ओठांवर हलका हसू आलं. सकाळपासून तिला एकटं वाटू नये किंवा ती असहज होऊ नये म्हणून आरव तिच्या मागे पुढेच करत होता आणि त्याची हीच गोष्ट तिला सुखवून गेलेली. पण तरी तरी मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अग्नेयला आपल्याला एकदाही भेटावंसं वाटलं नसेल का या विचारात जीव अडकलेला तिचा. आरव तिला घेऊन येताच त्या इव्हेंट मॅनेजरने त्यांच्या समोर काही डिश प्रेझेंट केल्या. त्या इतक्या वेगळ्या आणि युनिक डिश बघून इथे सियाचे डोळेच मोठे झाले. अग्निहोत्री नावातच इतकं मोठं ब्रँड होतं की त्याच्या प्रत्येक गोष्टीत अमिरी ओसंडत होती. सियाने स्पूनने एक एक करत सगळ्या डिश टेस्ट केल्या. ही इथे डिश चमचाभर खाऊन टेस्ट करतीये तर आपले आरव बाबा डिनरला बसल्यासारखे त्यावर तुटून पडलेले. शेफ दादा, सियाने त्या शेफलाही इतक्या काही प्रेमाने हाक मारली की त्या कर्मचाऱ्यालाही मोठा मान भेटल्यासारखं वाटलं. येस मॅम, तो अगदी अदबीने तिच्या समोर आला. सिया, तुला अजून काही हवे का? आरव तर तिला हॉटेलमध्ये आल्यासारखा विचारत होता. दादा, या सगळ्या तर कॉन्टिनेंटल डिश झाल्या, मी तुम्हाला काही इंडियन डिशची लिस्टही दिली होती ना?
सिया अगदी शांत नजरेने त्यांच्याकडे बघत बोलली. पण तो शेफच काय, तर तिथे उपस्थित प्रत्येक जण तिच्याकडे भारावून बघत होता. एकदम साधी सरळ अशी तेजस्वी मूर्ती भासत होती ती, कारण तिच्या निरागस चेहऱ्यावर तेजस तसं होतं की कोणाचीही नजर तिच्यावरच अडकून राहील. आतापर्यंत त्यांनी इतक्या मोठमोठ्या रिच लोकांच्या पार्टीसाठी बेस्ट मधली बेस्ट सर्व्हिस दिली होती, पण असं आपुलकीचं बोलणं त्यांना कुठेच भेटलं नव्हतं. ते ते मॅडम, त्या शेफला काय बोलावं तेच समजेना. त्याने गोंधळून आरवकडे पाहिलं. सिया, अगं भाईला फक्त कॉन्टिनेंटलच फूड आवडतं. आरवने तिला इनडायरेक्टली अशा रॉयल पार्टीजमध्ये कोणत्या पद्धतीची अरेंजमेंट असते याची थोडक्यात कल्पना दिली. तसा सियाने हताश सुस्कारा सोडला. आरव, तुझे भाई ही पार्टी त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या एम्प्लॉईसाठी देत आहेत आणि त्यांचे एम्प्लॉई जास्त तर मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतात. त्या लोकांना हे असलं इंग्लिश जेवण घशाखाली तरी उतरेल का? मी असं नाही बोलत हे जेवण वाईट आहे, पण जिथे आपण आपल्या एम्प्लॉईचा विचार करून त्यांना त्यांच्या मताचं इंडियन फूडही दिलं ना, तर ते आनंदाने आणि पोटभर खातील. आणि ही कंपनी त्यांच्या इच्छांचा आदर करते बघून ते कंपनीसाठी अजून जोमाने आणि उम्मीदीने काम करतील. ते म्हणतात ना, कोणत्याही व्यक्तीच्या मनात जागा बनवायची असेल तर त्याची वाट त्याच्या पोटातून जाते. मग आपण वेस्टर्न आणि इंडियन दोन्ही फूड ठेवतोय तर अशाने अन्न वायाही जाणार नाही आणि तुझ्या भाईला त्यांच्या तृप्तीने मनापासून आशीर्वादही भेटतील. बाकी माझ्याहून जास्त तुला माहीत अशा पार्टीसाठी काय योग्य आहे ते. चल येऊ मी, उद्या भेटू. सिया आरवला सांगून चेहऱ्यावर किंचित गोड स्मित ठेवून निघून गेली. पण आता आरव आणि तिथे उपस्थित स्टाफच काय, तर रॉकी सोबत नुकताच तिथे आलेला अग्नेयही तिचं ऐकून भारावून गेलेला. ब्युटी विथ ब्रेनचं डेडली कॉम्बिनेशन होती ती. तर मग चला, यावेळी आपले अग्नेय बाबू सियावर भरपूर भडकून गेले. त्याचं तिला खूप वाईटही वाटलं. पण काय वाटतं तुम्हाला, अग्नेय सियाचा राग काढू शकेल का? आणि आरवने खेळलेली ही खेळी त्यांना जवळ आणेल का? यासाठी या स्टोरीला कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक्स द्या, खूप साऱ्या कमेंट्स करा आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा. आणि हो, ज्यांनी माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.